2 रुपयाच्या मिसळपासून येतोय.
2 रुपयाची मिसळ होती 1960 पासून काहीतरी आहे.
हा.
गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या फ्रेश अशा फूड ब्लॉगमध्ये. गुड मॉर्निंगच्या आधी सकाळचे जवळपास 8:15 वाजले आणि मी आत्ता आहे चिंचवड गावामध्ये एल्प्रो मॉलच्या इथे. तर <clears throat> मित्रांनो, सांगायचं झाल्यास मिसळ म्हटली तर तोंडाला असं ना पाणी सुटतं जबरदस्त. आणि मिसळ तर माहिती आहे पुण्यामध्ये वेगवेगळ्या स्टाईलचे असे मिसळ मिळतात. सकाळीचा ब्रेकफास्ट म्हटला की वडापाव झाला, उत्तप्पा, डोसा, इडली आणि त्यामध्ये मिसळ हा पदार्थ आपण खातो. आणि मिसळसाठी तर जबरदस्त असं पुण्यामध्ये आउटलेट आहे. वेगवेगळ्या स्टाईलची मिसळ आपल्या पुण्यामध्ये मिळते. त्यामधला पदार्थ म्हणजे मिसळ. आणि मिसळसाठी पुण्यात बरेच आउटलेट आहेत. जोगेश्वरी मिसळ झालं, श्रीमंत मिसळ झालं, तिरंगी मिसळ झाली, परत बार्बेक्यू मिसळ झाली. आणि त्यामधलंच एक आहे जुनं 1960 पासून चालत आलेलं चिंचवड गावातील नेवाळे मिसळ. आणि बरेच जण म्हटलं खूप प्रसिद्ध आहे, पण मी पहिल्यांदा टेस्ट करायला जाणार आहे तर आणि बघूया ती मिसळ कशी आहे. तर आणि बरेच जण म्हटले तिखट आहे, पण आपल्याला टेस्ट केल्याशिवाय माहिती होणार नाही. तर चला त्या मिसळचे आनंद घेऊया, बघूया ती मिसळ कशी आहे. तर फार जुन्या काळापासून चालत आलेली आहे. बरेच लोक तिथं मिसळ खायला जातात. तर काल गेलो होतो पण अचानक ते बंद होतं, पण आज परत सकाळी आलो आणि आता एन्जॉय करण्याचा प्रयत्न करू. चला तर निघूया नेवाळे मिसळसाठी.
मित्रांनो फायनली पोचलो आहे मी नेवाळे मिसळला गांधीपेठेत चिंचवड गावामध्ये. आणि बरंच असं बरेच लोक आहेत, जुने लोक खायला येतात जुने, कारण का शाखाच ही जुनी आहे, खूप जुनी शाखा आहे. आणि बरेचसे वयस्कर लोक आहे, नवीन तरुण पिढी बसलेली आहे, खायला येतात. तर चला आपण आता काय ओनर आहे त्यांना पण भेटूया आणि मिसळ कशा प्रकारे बनवली जाते आणि ते बघण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो आता नेवाळे मिसळ कशी प्रिपेअर केली जाते ते बघूया. आणि मोठा असं पातेलं ठेवलं आहे, इकडे मसाला आहे, तुम्ही बघितलाच असेल. तर आता ती प्रिपेअर कशी करते ते बघूया. आणि काका मागे आहेत, त्यांना पण आपल्या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करूया. दादा काल भेटले होते, दादा म्हटले आज काल बंद होतं त्यामुळे रिटर्न वापस गेलो, आज परत आलो. अच्छा, हो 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 पोहे आहे ना, पोहे टाकताय बोला. अच्छा,
हो, पहिले पोहे असं.
पोहे, अच्छा, त्याच्यावर फरसाण आहे ना, पापडी, पापडी, अच्छा, बेस्ट ऑफ.
हो, पापडी.
हा कोथिंबीर ना, कोथिंबीर आणि कांदा, लिंबू.
अरेंजमेंट बघा कसे आहे भारी. हे ठेव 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 ठेव. मित्रांनो ते बघ काका इथे <laughs> काय बघा बघतात मी काय करतोय ते. आणि मस्तपैकी मिसळचं फुटेज घेतलं आणि बघूया आता मिसळ आपल्याकडे येते. मी पुण्यामध्ये जेव्हापासून आलो ना, जवळपास 2017मध्ये आलेलो आहे आणि तेव्हापासून नेवाळे मिसळचं नाव ऐकलं होतं, पण कधी येणं होत नव्हतं. आज वेळ आलेली आहे आणि आपण टेस्ट करूया, कारण खूप जुनी मिसळ आहे, भरपूर जुने लोक येतात. काका पण हिंजवडीतून आले, कारण का मंडईत यायचं असलं म्हणले का ते नेवाळे मिसळची टेस्ट करूनच जातात आणि सवय आहे. बरेच जुने लोक आहेत ते अशा मिसळ टेस्ट करत असतात. डिफरंट मिसळ आहे, सगळ्यांपेक्षा डिफरंट आहे. बाकी मिसळ तर आहेच वेगळ्या पद्धतीच्या, थाळी स्टाईल आहे, पण ही एका प्लेटमध्ये सर्व केली जाते. आणि बघूया आता टेस्ट कशी येते. मिसळ आलेली आहे, जबरदस्त मिसळ आहे एकदम. आणि इथे पाव आहे, जबरदस्त आहे. आणि आता मिसळ टेस्ट करूया, तुम्हाला टेस्ट कशी आहे ते सांगतो. इथे फरसाण, परत पापडी आहे, परत शेव आहे, लिंबू आहे, कांदा आहे, पाव आहे आणि इथं कांदा ठेवलेला आहे. आणि आपण आता बाईट घेऊया, एक मिक्स करूया त्याच्यामध्ये. सांडते जरा, तर प्लेटची साईज आणि जास्त वाढायला पाहिजे.
बरेच लोक म्हणतात की तिखट आहे, एवढी पण नाही, तिखट नाही आहे, कारण डिफरंट आहे. मिसळ आहे ना बाकी मिसळपेक्षा डिफरंट आहे. आणि मिसळ अशालाच म्हटलं जाते की ती थोडी झटका आणि तिखट असली पाहिजे, तेव्हाच कुठं त्याला तिखट मिसळ म्हटली जाते. तर बरेच लोकांची शंका आहे की तिखट आहे, एवढं पण तिखट नाही आहे, थोडासा आंबटपणा आहे आणि सोबतच तुम्हाला पोहे आहे, गट्टी शेव आहे, फरसाण आहे, परत लिंबू आहे, कांदा आहे, याचं मिक्स असतं आणि जबरदस्त टेस्ट लागते. एक प्रकारचं आहे ना, काय म्हणते बटे, आंबटपणा आहे आणि ती थोडी तिखट आहे, अशी डिफरन्स आहे. म्हणजे बाकी मिसळपेक्षा आहे ना डिफरंट आहे. मी प्रत्येक वेळेस सांगतो की प्रत्येक मिसळची क्वालिटी आहे ना वेगळी असते. आणि ही मिसळ जी आहे नेवाळे मिसळ खूप 1960 पासून चालत आलेली आहे आणि बरेच यंग जनरेशनपासून ते बुजुर्ग वयापर्यंत लोक इथे खायला येतात. ॲक्च्युअली मित्रांनो सोलकढी आहे आणि सोलकढी घेऊ शकता तुम्ही सोबत, परत ताक आहे, मँगो लस्सी आहे आणि लिंबू सरबत पण मिळते. आणि बेस्ट मला सोलकढी छान वाटली. बॉटलमध्ये असते, कधी कधी आपण पिशवीमध्ये पितो आणि जबरदस्त लागते, वेगळी टेस्ट आहे. घर असं वाटतं का होममेड वाटते मला, असं जाणवते. तर तुम्ही या नक्की ट्राय करा सोलकढी मिसळ तर पुण्यात आहे, झटका आहे, एकदम जबरदस्त आहे. आणि चला तर मी एवढी सोलकढी संपवतो आणि तुम्हाला भेटतो. हो, आणखी सांगायचं झालंच, इथे बटाटा भजी पण मिळते आणि ते पण नक्की ट्राय करा. मित्रांनो माझ्यासमोर नाना बसलेले आहेत, दोघं जण बसलेले आहेत आणि आता त्यांना विचारूया, कारण काय <laughs> या वयामध्ये असं डायरेक्टली हॉटेलमध्ये जाऊन नाश्ता करायचा असं बघत नाही मी. आणि आता त्यांना विचारूया नेवाळे मिसळची टेस्ट कशी आहे. हॅलो काका, काय म्हणता, मिसळ कशी आहे?
एक नंबर.
हां, तुम्ही इथे राहायला चिंचवडगावात राहायला हिंजवडी म्हणा, बाप रे, हिंजवडीमध्ये आले, जबरदस्त.
नाही, हिंजवडी.
दोघंही जण मित्र आहेत दोघं. अरे बाप, आणि एवढ्या दुरून कसं काय, कधीपासून येत आहे?
अहो, आमच्या जेवणी बस.
इथं आम्ही जवानीपासून येतो.
अरे बाप, 2 रुपयाची मिसळ होती 1960 पासून काहीतरी आहे.
2 रुपयाच्या मिसळपासून येतो. हा, आता आमचं 64-65 चालू आहे.
बाप रे, कमाल समजली पाहिजे.
मग काय, आता मंडईत आले की यायचं इकडे मिसळ खायला.
अच्छा अच्छा, कसे आहे मिसळ? झटका आहे ना, एक नंबर झटका आहे. Thank you, enjoy करा.
सवय लागलेली आम्हाला.
कसं आहे मिसळ?
तिखट आहे.
तिखट आहे ना? कधीपासून येत आहे तिकडे खायला?
लहान.
लहानपणीपासून. राहायला इथंच चिंचवड गाव. अच्छा अच्छा. तर मिसळ कशी आहे? एक नंबर आहे. कधीपासून येत आहे?
20 वर्ष.
20 वर्षापासून. आणि राहायला इथं चिंचवड गावात प्रॉपर. अच्छा अच्छा. झटका आहे ना एकदम. मी आता फर्स्ट टाइम ट्राय करतोय. तर आम्हाला सांगा, तुमचं नाव वगैरे सांगू शकता? कुठनं आले, काय आले?
आम्ही इथलेच आहे.
काय म्हणते मिसळ कशी आहे?
मिसळ उत्कृष्ट.
उत्कृष्ट आहे.
पिंपरी चिंचवडमधली सगळ्यात भारी मिसळ
हां, वेगळी आहे, काहीतरी डिफरंट आहे, है ना? तू काय म्हणतो, घाम भरपूर सुटलेला आहे. कसं आहे मिसळ, कसं वाटतं तुला मिसळबद्दल? छान आहे ना?
चालेल. आता आम्ही चॅलेंज चालू आहे वगैरे की कोणी पाणी प्यायचं नाही शेवटपर्यंत.
अच्छा अच्छा अच्छा. हो.
जो पाणी पितं त्याच्यानंतर वेगळं.
अच्छा अच्छा अच्छा. असं असं चॅलेंज आहे होय.
हां.
बघूया आता कोण पाणी पिते. अरे बॉटल तर ठेवली आहे तिथे.
नाही नाही नाही, हे कोण ठसका वगैरे लागला तर जास्त त्रास नको.
अच्छा अच्छा अच्छा. चला चला, एन्जॉय करा. मित्रांनो, माझ्यासोबत आहे ओनर आहे नेवाळे मिसळचे आणि त्यांना विचारूया आता मिसळबद्दल कधीपासून सुरुवात झाली आणि ते त्या मिसळबद्दल त्यांना सगळं विचारूया. आणि चला तर काका इथे बसलेले आहे आणि असं ओनर आहे ना, असं काम करताना मी कधी बघितलं नाही आणि चक्क असे कांदा कापतात ते. चला तर त्यांना विचारूया मिसळबद्दल. बोलू शकता?
नमस्कार.
हां बोला.
मी कुमार नेवाळे, नेवाळे हॉटेलचा ओनर.
हां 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 हां. मिसळबद्दल.
मिसळ मिसळ म्हणजे आमची एक म्हणजे आम्ही घरगुती मसाला बनवतो. आज 1960पासून आमची स्टार्टिंग झालेली. आज ही आमची चौथी पिढी आहे. आमचे आजोबा बबन घेऊन नेवाळे यांनी जी मिसळ चालू केलेली आहे, आज त्यांच्याच ह्याच्यावर आम्ही आत्तापर्यंत जे पिढी चालवली आहे, आता मिसळ चालवली. याच्यापुढे आमची आता पोरं करतील, पोरं करणार आहेत. मिसळचा आमचं म्हणजे मेन मसाला जो आम्ही स्वतः घरगुती बनवतो, आमचे मोठे बंधू बनवतात.
हां.
त्याच्यामुळे आमची मिसळ अवश्य एकदा या, खाऊन बघा, मिसळचा स्वाद घ्या.
हां.
एकदम तिखट आणि भारी एकदम मिसळ.
Thank you thank you thank you. मित्रांनो, मिसळ खाऊन झाली आणि मिसळ एकदम झटका आहे, जबरदस्त झटका आहे. आणि बरेच लोक अजून पण बसलेले आहेत आणि सोलकढी आहे, ताकाची तुम्ही टेस्ट करू शकता आणि भजी पण आहे. तर बटाटा भजी ती पण फेमस आहे इथली, तर नक्की ट्राय करा. चिंचवड गावामध्ये गांधी पेठेत तुम्ही गुगल मॅपला जरी नेवाळे मिसळ सर्च करा ना, तुम्हाला लोकेशन नक्की दाखवते. आणि जबरदस्त आहे, वेगळी टेस्ट आहे, बाकी मिसळपेक्षा वेगळी टेस्ट आहे, नक्की एकदा ट्राय करा. तर चला तर भेटूया अशा नवीन अशा फूड ब्लॉगमध्ये. खात राहा, हसत राहा आणि फिरत राहा आणि नेवाळे मिसळला नक्की एकदा भेट द्या. म्हणजे एकदा जर आले ना तुम्ही परत परत येत राहाल. तर चला तर बाय बाय.